नातेचा हक्काचं खुल व्यासपीठ आवाज जनसामान्यांचा लाइव महाराष्ट्र वन न्यूज माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त महा आरोग्य शिबीर घेण्यात आले सर्व व्यासपीठ या ठिकाणी उपस्थित अप्पाजी नाडकांडे सजीनजी शिंदे संतजी ज्ञानप्पा दत्ताजी कावरे अरुणजी हेटे स्वप्न काम केले तिवारी डॉक्टर शिवटे माझे सहकारी मित्र नगरसेवक बाळासाहेब बोराटे परिषदजी लोखंडे आमचे ज्येष्ठ जे शिवसैनिक सुरेशजी कुलकर्णी आमचे पैलवान या ठिकाणी उपस्थित आहेत अंबादाजी शिंदे यांची कालच नवीने नियुक्ती झाले असे हिंगार शहराचे प्रमुख प्रदीपजी भंडारी या कार्यक्रम यशस्वीकारण्यासाठी विशे का त्यांनी विशेष असं सहकार्य केलं असे अवधू भूसुंदर गणेशजी भुसोंदर जे गोर गो भाऊ गोरुडे मोर संस्थेचे सर्वच त्या ठिकाणी सहकारी संचालक या कार्यक्रम कार्यक्रमासाठी विशेष मदत झाली असे देवसक्की साहेब म्हणजे शौकतभाई दाबोळी उठामून या ठिकाणी कार्यक्रमाला जे निमित्त सर्व रोगिर आयोजित केलेलं आहे त्यानिमित्त सर्वांचं स्वागत सर्व पाहुण्यांना मी विनंती करतो की सर्वांनी प्रतिमा पूजन करावं पूजन करू या समोर समोरंगाबाद या माग माग बेटा माग बेटा काय आपण मागले म्हणतो काय माग कोण यस यस इतक नाही हाय जयपुरी ओए सचिन

हॅलो हो आहे चालू आहे सीडिट चालू आहे या आपल्या महाआरोग्य शिबिराच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने काल आपले पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या एक आठवड्यापासून आपण नगर शहरामध्ये विविध उपक्रम राबवत आहे त्याच्यामध्ये वृक्षारोपण असेल रक्तदान शिबिर असेल किंवा रक्ताने उद्धव साहेबांचं स्केच असेल किंवा आजचं महा आरोग्य शिबिर असेल असे गेले आठवड्यापासून आपण नगर शहर शिवसेनेच्या वतीने विविध शिबिराचं आयोजन आणि विविध उपक्रम सामाजिक उपक्रम या ठिकाणी घेत आहोत आणि त्यातलाच एक भाग म्हणून फुलसुंदर महा प्रथम महापौर बगनराव फुलसुंदर मित्रमंडळ व नगर शहर शिवसेनेच्या वतीने आज या ठिकाणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं त्याच्यामध्ये आपल्या नगरचं नामांकित हॉस्पिटल ज्या ठिकाणी रुग्णाची खरोखर सेवा केली जाते असे सुरूपी हॉस्पिटल व आमचे स्नेह निद्य तसेच डॉक्टर वैभवजी साहेब यांचं आपल्याला ता या मा आरोग्य शिबिरामध्ये मोलाचं असं मार्गदर्शन लागतं आणि पेशंटला विविध योजनेच्या अंतर्गत बसून कशा पद्धतीने त्यांचे पैशाचे अपव्यय होणार नाही व त्यांना आर्थिक भुर्द बसणार नाही व त्यांचे जे आरोग्याचे जे प्रश्न आहेत शिबिराच्या माध्यमातून त्यांना सगळ्या प्रकारे उपयोग होतो व साहेबांच्या समोर आम्ही तुम्हाला नगर काळातर्फे विनंती करतो साहेब की हे नगर शहर बिंदुबड्याचं गाव आहे तिथं नगर शहराचे मेडिकल कॉलेज होत आम्ही सर्व नगर काळातर्फे